डॉ. मिणचेकरांच्या नेतृत्वाखाली एक 5-6 लोकांची टोळी आहे. ती टोळी टेबल टू टेबल आता ती फाईल वेगळ्या पद्धतीनं फिरवत आहेत. या ऑफिसमध्ये फक्त एजंटांचा सुळसुळाट आहे, तर तिथले अधिकारी माईकवर गाणं म्हणायला बी पार्टीला त्यांच्यावर जातात. सुषमाताई अंधारे, डॉक्टर सुजित मिणचेकर आणि संपर्क प्रमुख यांच्यामुळे झालेले आहे. दुसरा विषय, MIDCमधला जो 66 किंवा 67 एकर हा पार्क एका माजी खासदाराच्या नावावर आहे, नाव घेणार नाही मी. त्याचे चेअरमन इचलकरंजीचे एक देशमुख म्हणून होते, त्यांचं नाव मला आता नेमकं आठवत नाही. आणि त्याचे उपाध्यक्ष नंदू जाजू म्हणून होते, ते आता वारलेले आहेत. यांनी हा प्लॉट घेतला, शासनाकडनं घेतला पार्क उभारण्यासाठी, टेक्स्टाईलचा पार्क उभारण्यासाठी. सेंट्रल गव्हर्नमेंटची बरीचशी सबसिडी त्याच्यावर उचलली गेली आणि खर्च पण केली गेली, खर्च पण केली झाली, काय म्हणायचं त्याला, वेगळ्या पद्धतीनं खर्च केली, ते काय तिथं काय उभारणं केलं नाही. त्यानंतर MIDCनं हा नियमानुसार प्लॉट काढून घेणं अपेक्षित होतं. नियमानुसार MIDCनं अजूनही तो प्लॉट काढून घेतला नाही. जसं बॉम्बे रायांचे मला अध्यक्ष आवडत नाही, त्यांचा किर्लोस्करच्या समोर 100 एकरचा प्लॉट होता, त्यांचं मुदत बिदत संपल्या, बॉम्बे रायांचा तो प्लॉट त्यांनी काढून घेतला, 100 एकरचा काढून घेतला. तीच कारवाई या प्लॉटवर करायला पाहिजे होती, परंतु केली गेली नाही. आत्ता जी मगाशी सांगितलेली जी टोळी आहे, डॉक्टर मिणचेकरांच्या नेतृत्वाखाली एक 5-6 लोकांची टोळी आहे, ती टोळी टेबल टू टेबल आता ती फाईल वेगळ्या पद्धतीनं फिरवत आहेत आणि त्याचा इनलिगलीरित्या हस्तांतराचा विषय सुरू आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटचं अनुदान उचलल्यावर सुद्धा MIDC office इथं या ऑफिसमध्ये फक्त एजंटांचा सुळसुळाट आहे. एजंट प्रचंड मोठ्या प्रमाणात तिथं येतात आणि त्या एजंटांचा एखादा वाढदिवस असला किंवा चांगला कार्यक्रम असला तर तिथले अधिकारी माईकवर गाणं म्हणायला बी पार्टीला त्यांच्यावर जातात. ही वस्तुस्थिती MIDCमधले इथं आहे. हा या प्लॉटचा असा विषय आहे. अजून थोड्या दिवसामध्ये ती क्लिअर होईल फाईल, परंतु इनलिगली काम त्या ठिकाणी सुरू आहे हे मी आपल्या पुढं मांडत आहे.